ज्या शेतकरी लाभार्थ्यांचा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश आहे त्या सर्वांना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. खत उत्पादक कंपन्यांवर कारवाई करा, शेतकऱ्यांची मागणी. लिंकिंग अटीने शेतकरी अडचणीत. कृषी केंद्र संचालकांनी लिंकिंग विरोधात एक दिवस दुकाने बंद ठेवली होती. नुकसानीचे अनुदान वाटप बंद, नुकसानग्रस्त शेतकरी कोंडीत. पोर्टलमध्ये बिघाड झाली होती. पोर्टल सुरळीत करण्याची मागणी शेतकरी करीत आहेत. रासायनिक खते मिळविण्यासाठी लिंकिंग खताचा दबाव, शेतकऱ्यांवर वाढता आर्थिक भार. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान न मिळाल्याने असंतोष, तहसीलदारांना निवेदन, आंदोलनाची चेतावणी देखील दिली. आज पांढऱ्या सोन्याचे दर घसरले. दोन वेचणीतच कापूस हंगाम संपण्याच्या मार्गावर. सध्या कापसाला सहा हजार ते सहा हजार आठशे रुपयांपर्यंत प्रति क्विंटल दराने कापूस खरेदी करीत आहेत. मी मुख्यमंत्री असेपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्वाही दिली. शेतकऱ्यांना सोलर मशीनचे गाजर, महाडीबीटी पोर्टल बंद, वन्य प्राण्यांपासून पिकांचे रक्षण अंधातरी, सोलर मशीन योजनेला अडथळे. आरक्षणाच्या मर्यादेचे उल्लंघन झालेल्या भागातील ओबीसी टक्केवारीची माहिती द्या, सर्वोच्च न्यायालयाच्या निवडणूक आयोगाला सूचना. बासबा शेतशिवारात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिवळ्या सोन्यावर करपा रोग आला आहे. शेतकरी आर्थिक संकटात सापडले. सुवर्ण बाजारामध्ये मोठी उसळी, सोने चांदीचे दर पुन्हा वाढले. सोन्यामध्ये एक हजार आठशे चोपन्न तर चांदीमध्ये पाच हजार एकशे पन्नास रुपयांची वाढ आज झाली. लगन सराईत मध्यमवर्गीयांचे कंबरडे मोडले. राज्यात पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अलर्ट. थंडी गायब झाली आणि ढग दाटले आहेत. पिकांवरील रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याचा धोका वाढला. आता मोबाईलवर मिळणार तुमच्या राशनची संपूर्ण माहिती, मोबाईल नंबर लिंक करणे अनिवार्य. मृगबहार गळाल्याने झाले होते मोठे नुकसान. संत्रा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष. संत्रा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही अनुदान जमा झाले नाही. शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता शेतकरी करीत आहेत. शेतपीक व फळपिकांच्या नुकसानीचा निधी लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात आला. शेतकऱ्यांनी ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले. नागपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. ग्रामपंचायत थकबाकीवर पन्नास टक्के कर सवलत सुरू आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. एकतीस डिसेंबरपर्यंत सवलत योजनेची मुदत आहे.
शेतकरी संघटनेकडून होते मागणी, खरीपातील अनुदानासह पीक विम्याच्या प्रतीक्षेत शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करा, निकष न लावता हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान द्या अशी मागणी करण्यात आली. यू टी एस मोबाईल ॲपद्वारे तिकीट खरेदीला रेल्वे प्रवाशांचा प्रतिसाद. यू टी एस तिकीट विक्रीत त्र्याहत्तर टक्क्यांनी वाढ झाली. कापसाचे दर डिसेंबर महिन्यात देखील हमीभावांपुढे जाणार नाहीत. अचलपूर तालुक्यात ई केवायसीचा पेच, अनुदान रखडल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप. शेतकऱ्यांची तहसील कार्यालयात गर्दी, कर्मचारी वाढविण्याची मागणी देखील केली. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. सात बारावर अधिक नावे संमतीपत्र बंधनकारक. धान विक्री नोंदणीसाठी शेतकऱ्यांच्या संकटात आणखीन एक भर पडली. शेतकऱ्यांसाठी त्रासदायक निर्णय आहे. शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईची प्रतीक्षा. उंबरठा उत्पादनाच्या नव्या निकषामुळे शेतकरी वर्गांमध्ये नाराजी. पीक विमा मिळणार, मात्र रक्कम तुटपुंजीच रक्कम खात्यात जमा होणार. पती पत्नी संशयित जमीन धारणा, एकोणीस हजार लाभार्थ्यांना लागली कात्री. PM किसान योजना याबद्दल अपडेट आहे. जिल्ह्यातील चार लाख चौसष्ट हजार लाभार्थ्यांच्या खात्यावर एकवीसवा हप्ता जमा करण्यात आला. प्रत्येकाच्या खात्यात दोन हजार रुपये जमा झाले. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीतील नुकसान भरपाईसाठी तहसीलदारांना शेतकऱ्यांचे निवेदन. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे. झाले गेले विसरून शेतकरी लागला रब्बी हंगामाच्या तयारीला. खरीप पिकांच्या नुकसान भरपाईची वाट अजूनही अडलेली आहे. रब्बीचे बारा टक्के पीक कर्ज वाटप, बहुतेक बँकांना वाटपात भोपळा. अमरावती जिल्ह्यातील अपडेट आहे. चार लाख शेतकऱ्यांची ई पीक पाहणी शिल्लक आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत देखील देण्यात आली. आपत्तीग्रस्त पाच लाख शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटींची मदत, जिल्हा अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची माहिती. शेतकऱ्यांनी फार्मर I D काढण्याचे आवाहन देखील करण्यात आले. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे. फार्मर I D तुम्ही काढला नसेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तूर उत्पादकांच्या आशेवर फिरतोय पाणी, कीटकनाशक फवारणीचा होतोय अतिरिक्त खर्च. तुरीवर अळींचा वाढता प्रादुर्भाव आता वाढला आहे. पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ, केवळ चार लाख अर्ज. बोगस विमा काढणाऱ्यांना पाच वर्ष काळ्या यादीत समाविष्ट करण्यात येणार. त्यामुळे बोगस विमा तुम्ही काढू नका. हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार सहाशे सत्तावीस शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. शेवग्याची शेंग पाचशे रुपये किलोवर, महिनाभर आणखीन तुटवडा जाणवणार.
शासनाने शेतकऱ्यांना फार्मर I D द्यावी, शेतकरी अनेक लाभांपासून वंचित आहेत. वनपट्टेधारक शेतकऱ्यांची जिल्हा कचेरीवर धडक. ओलाव्याच्या नावाखाली हमीदराच्या कापूस खरेदीत क्विंटल मागे एकशे साठ रुपये ते चारशे दहा रुपये हे कमी मिळत आहेत आणि अकोला जिल्ह्यात नऊ खरेदी केंद्रावर हमीदराने कापूस खरेदी केली जात आहे. खताच्या किमतीला लिंकिंगचा तडका, पुढील काळात हंगाम करणे अवघड, अनुदान देखील घटले. शेतकरी आर्थिक विवंचनेत असताना करावी लागते महागड्या खताची विक्री. सध्या कापसाला सहा हजार सातशे रुपयांच्या आसपास भाव येत आहे. कापूस विक्रीचा भाव सतत घसरत आहे. हिंगोलीच्या मोंढ्यामध्ये हळदीच्या भावामध्ये सातशे पन्नास रुपयांनी घसरण झाली. सध्या तेरा हजार आठशे रुपये क्विंटलचा भाव हळदीला मिळत आहे. ॲपवर पिकांचा फोटो अपलोड करा, ए आय सांगेल रोग कोणता. महाविस्तार ए आय शेतकऱ्यांच्या डिजिटल साथी. मराठीत देखील माहिती आता उपलब्ध आहे. घरकुल लाभार्थ्यांना मिळणार चारशे सत्तावन्न कोटींचे प्रोत्साहनपर अनुदान. एक लाख तीस हजार सातशे एकोणतीस लाभार्थी आहेत. दोन लाख आठ हजारांवर पोहोचली मंजुरी. परभणी जिल्ह्यातील अपडेट. देशातील सर्व विमानतळावर ड्रोन विरोधी यंत्रणा लावणार, विमान वाहतूक सुरक्षा विभागाचा निर्णय. सात हजारांवर वनपट्टेधारक बोनसपासून अद्याप देखील वंचित आहे. शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी वीस हजार रुपयांचा बोनस जाहीर करून वितरण देखील सुरू केले असले तरी जिल्ह्यामधील सात हजाराहून अधिक वनपट्टाधारक शेतकऱ्यांना आतापर्यंत आजपर्यंत त्यांच्या खात्यात एक रुपया देखील जमा झाला नाही. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट आहे. केसरी राशन कार्ड धारक शेतकऱ्यांना मिळणार थकीत रक्कम, पंधरा दिवसात अंमलबजावणीचे आश्वासन दिले. येत्या काही दिवसामध्ये केसरी राशन कार्ड धारक असाल तर तुमच्या खात्यात अनुदान जमा होणार. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांची बँकेमध्ये गर्दी. एकवीसवा हप्ता आजपर्यंत राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होत आहे. त्यामुळे बँकांपुढे शेतकऱ्यांची गर्दी वाढली आहे. महिलांची सर्व माहिती मिळणार, त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. एकतीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी अनिवार्य. नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार? तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पुढील महिन्यात म्हणजेच की डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. खडलेले शेत पुन्हा कसरदार होणार, गाळ माती मुरूम मोफत मिळणार. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मोठी घोषणा. लाल्या रोगाने कापूस पीक धोक्यात, शेतकरी हतबल, उपाययोजना करण्याकडे कृषी विभागाचे दुर्लक्ष.
अतिवृष्टीचा दुग्ध व्यवसायाला मोठा फटका बसला. मागील वर्षाच्या तुलनेत उत्पादन घटले. सव्वीस नोव्हेंबर राष्ट्रीय दुग्ध विकास दिवस. दुग्ध व्यवसायाला बळ देण्याची गरज. पंधरा टक्क्यांची घट देखील झाली. पूरबाधितांचे चालू कर्जाचे पुनर्गठन होणार. माफीची देखील संधी मिळणार. आठ तालुक्यातील शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. राज्य शासनाची जिल्हासह राष्ट्रीयीकृत बँकांना सूचना देखील देण्यात आल्या. बुलढाणा जिल्ह्यामध्ये यावर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या फार्मर नोंदणीकृत पाच लाख सहा हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीनशे पन्नास कोटी रुपयांची मदत डीबीटीद्वारे जमा करण्यात आली आहे. अनेक शेतकऱ्यांचे फार्मर I D नसल्यामुळे नुकसान भरपाई वितरित करण्यास अडचण येत असून उर्वरित शेतकऱ्यांनी तात्काळ आपला फार्मर I D काढण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी आवाहन केले. फार्मर I D नसेल तर अनुदान जमा होणार नाही, त्यामुळे तुम्ही फार्मर I D काढा तर तुमच्या खात्यात तात्काळ अनुदान जमा होणार.